नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाली मी गवळण, कसे कळत नाही तुला कान्हा धरी ते अडवून. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाली मी गवळण, कसे कळत नाही तुला कान्हा धरी ते अडवून. छेडू नको रे कान्हा मला या जगात राहू दे, छेडू नको रे कान्हा मला या जगात राहू दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात गुज होईल गावात. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात गुज होईल गावात. तुझं नि माझं जवळच नात जगात राहू दे, तुझं नि माझं जवळच नात जगात राहू दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला.
डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला. किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. जय श्री कृष्ण. धन्यवाद.